उद्धव ठाकरे यांचं धाराशिवमध्ये आगमन होताच उद्धव ठाकरेंच्या स्वागताला अभूतपूर्व गर्दी. शेकडो जेसीबींनी उद्धव ठाकरेंच्या गाडीवरती टाकली फुले. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या स्वागताचा व्हिडिओ होतोय महाराष्ट्रात प्रचंड व्हायरल. ठाकरेंना हे पे हे प्रेम कुठून मिळतंय? निष्ठावंत भूमीमध्ये निष्ठावंत वाघांनी केलंय ठाकरेंचं अभूतपूर्व स्वागत. बघूया नेमका काय आहे तो व्हिडिओ. मित्रांनो, सध्या आपण हा व्हिडिओ पाहताय, जवळजवळ शंभरच्या आसपास जेसीबी, शंभर टनांच्या आसपास फुलांची पूर्णपणे बरसात ठाकरेंच्या गाडीवरती. संपूर्ण गाड्याचा जो वरचा थर आहे तो फुलांनी पूर्णपणे भरून गेला आहे. असं झालंय उद्धव ठाकरेंच्या या गाड्यांचं, ताफ्यांचं स्वागत. लाडक्या शिवसैनिकांनी आपल्या नेत्यांचं याच्यापेक्षा अजून कोणत्या पद्धतीनं स्वागत करायचं हा उत्तम सर्वोत्तम नमुना कळंबमध्ये आज पाहायला मिळाला. अतिशय मोठ्या जोरदार स्वरूपात एखाद्या नेत्यांचं स्वागत करण्याचा हा व्हिडिओ सध्या सगळीकडे चर्चेला जातोय. पंतप्रधान, मुख्यमंत्री यांच्या देखील स्वागताला अशा स्वरूपात गर्दी होत नाही आणि लोक असे स्वागत करत नाहीत. मात्र उद्धव ठाकरेंचं स्वागत बघून सध्या देशभरात हा व्हिडिओ होतोय व्हायरल. मित्रांनो, म्हणजेच उद्धव ठाकरे सध्या महाराष्ट्रामध्ये सर्वात लोकप्रिय व्यक्तिमत्व म्हणून पुढे येताना दिसत आहेत. आगामी काळात धाराशिवमधूनच उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाचा पुढे खूप मोठा कस लागेल आणि देशभरामध्ये उद्धव ठाकरेंचे सर्वात जास्त खासदार येतील अशी किमया आहे. मित्रांनो, यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या.